नमस्कार मित्रांनो, TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल TOPA NAYAK FARMING. तर मित्रांनो, हा आपल्या फार्मचा शेडचा भाग तिसरा व्हिडिओ आहे मित्रांनो, पार्ट 3. भाग 1 मध्ये आणि भाग 2 मध्ये तुम्हाला मी सगळा शेडचा पुरा स्ट्रक्चर सांगितलेला आहे मित्रांनो, की हे साईडला पत्थर वगैरे लावलेले होते आणि वरून आपल्याला वाडे वगैरे तुराट्या वगैरे टाकायच्या होत्या, तर ते पण काम आता झालेलं आहे मित्रांनो. साईडला जी जाळी मारायची होती ती पण सगळी जाळी बघा मारलेली आहे, आता सगळी जाळी पण मारून घेतलेली आहे आणि वरती वाडे आणि तुराट्या पण टाकलेल्या आहे मित्रांनो. एवढा दाट पद्धतीने नाही टाकलेला आहे मी, फक्त सावलीसाठी हे बघा वाडे वगैरे टाकलेले आहे व्यवस्थितपणे आणि इकडच्या साईडला तुम्हाला तुराट्या वगैरे दिसत आहे मित्रांनो. तर वाडे आणि तुराट्या टाकलेल्या आहे, एकदम साध्या साध्या पद्धतीने टाकलेल्या आहे मित्रांनो, म्हणजे एवढी दाट पद्धतीने नाही टाकलेली. आणि वरून जे आहे शेडनेट लावलेलं आहे मित्रांनो, ग्रीन शेडनेट तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, ते ग्रीन शेडनेट लावलेलं आहे मित्रांनो. तर बांबूची बांधणी वगैरे एकदम मजबूतपणे व्यवस्थित केलेली होती. लाईट वगैरे बघा, लाईट वगैरे पण इथं मी आता लाईन पण आणलेली आहे, लाईट पण लावलेली आहे. आणि खालची जी साईड आहे मित्रांनो, तर एकदम व्यवस्थितपणे मुरुम जो होता आपला तो लेवल करून पाणी मारून मित्रांनो धुम्मस केलेला आहे. अक्षरशः मित्रांनो आता सध्या मी या शेडमधून व्हिडिओ शूट करत आहे आणि आता वाजलेला आहे मित्रांनो 2 वाजून 40 मिनिटं झालेले आहे आणि खूप जास्त पद्धतीचा ऊन बाहेर आहे मित्रांनो, पण शेडमध्ये आलेलो आहे मी, तर एकदम गारवा, एकदम थंड, खूप व्यवस्थितपणे थंड टाईप लागत आहे मित्रांनो, एकदम गारवा वाटत आहे शेडमध्ये. तर म्हणून आपण हा खालून मुरुम टाकलेला आहे, प्रचंड पद्धतीचा गारवा या शेडमध्ये वाटत आहे मित्रांनो. तर हीच महत्त्वाची गोष्ट होती. हे तुम्हाला दिसायला थोडं विचित्र वाटत असेल, पण मित्रांनो याचा रिझल्ट खूप भारी आहे. कितीही ऊन असू द्या, कितीही डिग्री सेल्सिअसचा तापमान असू द्या मित्रांनो, पण शेडमध्ये तुम्हाला आल्यावर एकदम प्रचंड गारवा बघायला भेटणार आहे मित्रांनो. हे बघा इथं पण साईडला सगळे पत्र वगैरे लावून घेतलेलं आहे, जाळी पण सगळी बांधून घेतलेली आहे मित्रांनो. आता आपल्या शेडचं काम 90% झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे आता राहिलेलं काम हा दरवाजा लावायचा, इथं हा दरवाजा इथं फिटिंग करायचा आहे आणि वरून जी ताडपत्री येणार आहे आपली शेडनेट ताडपत्री, तर ती पावसाळ्यामध्ये टाकणार आहे मित्रांनो. आता सध्या आपले ताडपत्रीची काहीही गरज नाही, एकदम व्यवस्थितपणे मजबूतरित्या सगळी जाळी वगैरे आपण बांधून घेतलेली आहे. वरून तुराट्या वगैरे तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, खाली पाणी मारून मुरुमचा धुमस केलेला आहे. आता मध्ये आपण चालूमध्ये म्हणजे इथं शेळ्या शिफ्ट केल्यावर मित्रांनो इथं आपण कप्पे कप्पे तयार करणार आहे. 10 बाय 10चे इथे कप्पे तयार करणार आहे मित्रांनो. इथे कप्पा पिल्यांसाठी लहान, इथं कप्पा गाभण शेळ्यांसाठी, इथं कप्पा थोड्या मोठ्या पिल्ल्यांसाठी, इथं भाकड शेळ्यांसाठी कप्पा, इथं ब्रीडरसाठी एक कप्पा, असे कप्पे तयार करणार आहे मित्रांनो. 10 बाय 10चे कप्पे इथं होतात. आणि 10 बाय 10चे किती कप्पे होतात बघा मित्रांनो, तो 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 कप्पे इथं तयार होऊ शकतात मित्रांनो 10 बाय 10चे. आणि काही जणांची कमेंट होती की तुमच्या शेडची लांबी रुंदी काय आहे, तर मित्रांनो पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे माझी शेडची लांबी रुंदी, पण तरी पण या व्हिडिओमध्ये सांगून देतो. 40 बाय 20चा हा शेड आहे मित्रांनो आपला, 40 बाय 20चा शेड आहे मित्रांनो. तर खूप व्यवस्थितपणे इथं जागा आहे, व्यवस्थित आपले शेळ्या वगैरे पण व्यवस्थित मध्ये राहणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचा हा शेड आहे आणि तिथं एक कप्पा आपण कोंबड्यांसाठी करणार आहे मित्रांनो आता सध्या. नंतर मी कोंबड्यासाठी पलीकडून हे जो तुम्हाला हे बघा इथं जी मोकळी जागा दिसत आहे तुम्हाला, तर तिथे एक राहण्यासाठी एक आपल्याला रूम तयार करायची आहे आणि त्या रूमच्या साईडला आपल्याला एक कोंबड्यासाठी शेड तयार करायचा आहे मित्रांनो छोटंसं. तर आता सध्या मी कोंबड्या याच्यामध्येच ठेवणार आहे. हा कप्पा मी इथं कोंबड्यासाठी ठेवणार आहे मित्रांनो, इथं कप्पा. तर खूप प्रचंड पद्धतीचा गारवा वातावरण मेंटेन झालेलं आहे मित्रांनो, ग्रीन शेड नेट लावलेला आहे. तर अशा साध्या पद्धतीचा आपला शेड आहे, कमी खर्चातील एकदम. आता हा दरवाजा लावून झाल्यावर मित्रांनो मी तुम्हाला हे कप्पे वगैरे तयार करणं झाल्यावर तुम्हाला सगळा खर्च मला शेडला किती आलेला आहे तो मी तुम्हाला एक शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर एक एक रुपयाचा हिशोब तुम्हाला सगळा देणार आहे मित्रांनो. हा आपला साध्या पद्धतीचा शेड आहे. नवीन जी सुरुवात असते मित्रांनो, न्यू स्टार्टअप याला म्हणतात, कारण की जी नवीन सुरुवात आहे मित्रांनो ती सुरुवात ह्यालाच म्हणतात मित्रांनो. सुरुवात तुमची पण अशीच असावी तुमच्या बजेटच्या नुसार मित्रांनो. सुरुवातीला तर शेडवर खर्च करूच नाही मित्रांनो, मी माझा अनुभव सांगतो. लोक सुरुवातीतच मित्रांनो 5-6 लाख रुपये शेडमध्ये इन्व्हेस्ट करून टाकतात, खर्च करून टाकतात आणि प्राणी आणतात, मग व्यवस्थितपणे नियोजन त्यांचं होत नाही, मग शेडमध्ये प्राण्यांमध्ये त्यांची फसवणूक होते आणि तेच माणसं मग नंतर सांगतात की शेळीपालन परवडत नाही आणि शेळीपालनाला बदनाम तिथून सुरुवात होती मित्रांनो. तर मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतोय की जी सुरुवात तुमची असते ती एकदम कमी खर्चात सुरुवात करावी मित्रांनो. तुम्ही जी सुरुवात करत आहात ती कमी खर्चात सुरुवात करा, शक्यतो शेडवर जास्त खर्च करू नका मित्रांनो. मी आता सगळा खर्च शेडचा टोटल केलेला नाही, पण तरी तुम्हाला मित्रांनो छाती ठोकपणे सांगतो मी, 50 ते 55 हजारच्या वरती आपला एकही रुपया जाणार नाही मित्रांनो. 50 ते 55 हजारच्या आतच आपल्या शेडचं काम सगळं होणार आहे, हे पण तुम्हाला मी छातीठोकपणे शॉर्टकट सांगत आहे मित्रांनो. तरी इकडल्या साईडला तुम्हाला लिस्ट लावून सगळी जाळी, पत्र, तार, आपले जे पोल आहे सिमेंटचे पोल वगैरे, वाडे, तुराट्या, शेडनेट, सगळा खर्च तुम्हाला मी शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. तर ही माझी नवीन सुरुवात आहे, मला जो जो अनुभव यामध्ये येईल मी तो तो तुमच्यासमोर शेअर करणार आहे मित्रांनो. म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या बंधूंची पण 2-3 जणांची कमेंट होती की सर तुमचा चेहरा दाखवा, तुम्ही चेहरा काहून दाखवत नाही व्हिडिओमध्ये. तर माझं एक छोटंसं टार्गेट आहे मित्रांनो, जोपर्यंत आपल्या TOPA NAYAK FARMING या यूट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्राईब पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या व्हिडिओमध्ये चेहरा दाखवणार नाही मित्रांनो. ज्या दिवशी आपले 1000 सबस्क्राईब पूर्ण होईल त्या दिवशी आपण माझा फेस रिव्ह्यू करणार आहे मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. आता फेस रिव्ह्यू म्हणजेच मी काय एवढा मोठा स्टार पण नाही, मी एक तुमच्यासारखा एक साधा शेळी पालक आहे मित्रांनो. आणि माझ्या या चॅनलच्या माध्यमातून शेळी पालनाची, कुक्कुटपालनाची, शेतीविषयी जी जी माझी माहिती आहे, जो जो माझा अनुभव आहे तोच मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे मित्रांनो. म्हणून माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कोणते पण पैसे लागत नाही मित्रांनो, फ्रीमध्ये असतात. आणि सबस्क्राईब केल्यावर तुमचा फायदा काय आहे मित्रांनो, मी जो पण व्हिडिओ बनवून या चॅनलवरती अपलोड करणार तो व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येणार आहे मित्रांनो. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आपण इथं पाणी आणलेलं आहे अशा पद्धतीचा ही नळी आहे, या नळीच्या स्वरूपानं आपण सगळं पाणी मारून घेतलेलं आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी, जे आपल्या जो तुषारच्या छड्या आहे मित्रांनो, तुषारच्या बघा किती भारी पद्धतीचा यामधून मी कनेक्शन घेतलेला आहे मित्रांनो पाणी मारण्यासाठी. हे बघा, पाणी मारण्यासाठी असा कनेक्शन घेतलेला आहे मी. इथं जो इंडिंग असतो आपल्या तुषारचा, तो इंडिंगमधून हा कनेक्शन आहे आणि हा कनेक्शन इथं पाणी आणण्यासाठी घेतलेला आहे मित्रांनो. तर शेड तुम्हाला मी थोडं बाहेरून दाखवतो, अजून थोडंफार बाहेरचं काम बाकी आहे म्हणून थोडा एवढ्या पद्धतीचा हा लेवल दिसणार नाही मित्रांनो. आणि आपण याच्यावरती ताडपत्रीही ठेवू शकतो मित्रांनो, आणि आता पत्र पण ठेवू शकतो, काही अडचण नाही आता पत्र पण ठेवायला. कारण की पत्र काऊन ठेवू नका असं म्हणत होतो मी की गरम म्हणजे मध्ये जो गरमपणा होणार आहे मित्रांनो, जी गरमी होणार आहे ती आपल्या शेळ्यांसाठी घातक होती. तर आता हे बघा, तुराट्या वाड्या वगैरे लावून वरती शेडनेट आहे आणि शेडनेटवरती मी पत्र पण ठेवू शकतो, कारण की माझा उतार वरती एकदम लेवल पद्धतीने झालेला आहे, तर मी पत्र पण ठेवू शकतो. तर मी पत्र लावणार आहे की शेततळ्याची ताडपत्री लावणार आहे तो पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचा आता माझा काम झालेला आहे आणि 2-3 दिवसात मी आता शेळ्या इथं शिफ्ट करणार आहे मित्रांनो. तर शेळ्या इथं शिफ्टिंग केल्यानंतर कोंबड्या पण इथं शिफ्ट करणार आहे. माझ्या कोंबड्या पण काही घेतलेल्या आहे मी, घरी आहे कोंबड्या, तर ती कोंबड्या पण इथं एक कप्पा तयार करणार आहे इथं दरवाजा वगैरे लावून, तर ती कोंबड्या पण इथं आता मी आणणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून सांगा मित्रांनो. तुमची काही प्रतिक्रिया असेल, किंवा तुमची काही अडचण असेल ती मला कमेंट करून सांगा. 100% मी तुमच्या कमेंटचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला, हा माझा एक शेड कसा वाटला मित्रांनो, शेड म्हणा किंवा एक गरिबाची ही झोपडी म्हणा, तुम्हाला कसा वाटला तो पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण की तुमची एक लाईक मित्रांनो माझा व्हिडिओ बनवण्याचा जो उत्साह आहे तो वाढवण्याचा काम होतो मित्रांनो, मला सपोर्ट भेटतो. तर नक्कीच लाईक करा आणि असाच माझ्यासारख्या एखाद्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, म्हणजे त्यांची पण जास्त गुंतवणूक शेडमध्ये होणार नाही, कमी गुंतवणुकीमध्ये त्यांचा शेड उभा राहील मित्रांनो. तर एवढे बोलून इथं थांबतो मित्रांनो. कशी वाटली ही माहिती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.